हा हा म्हणता आज गणेश चतुर्थी आली पण, ज्याची एक महिना झालं सगळेजण आपण वाट बघतोय. आणि पहाटेचे 3 वाजले, तुम्ही बघू शकता पहाटेचे 3 वाजले आणि आम्ही आता गावाकडे जायला निघालोय. माझा भाऊ येतोय गाडी घेऊन आणि मी आता सामान वगैरे सगळं पॅकिंग करून थांबले. आणि ह्या दोन माझ्या बॅगा आहेत आणि हा लॅपटॉप आहे, कारण काम पण करायचं इन केस. तर आपण आता रेडी झालेलो आहोत आणि दादाची वाट बघतोय आपण. तर आम्ही 3-3:30च्या दरम्यान निघालो आणि खूप ट्रॅफिक होतं कारण गणपतीमुळे भरपूर सगळीकडचे रोड जॅम आहेत आणि अजून पण आम्ही पोहोचलेलो नाही. आम्ही आत्ताशी खेड शिवापूरला आहोत आणि झोपही झाली नाहीये. तर गणपतीच्या ह्या सोहळ्यासाठी प्रचंड ट्रॅफिक जाम झालं होतं खेड शिवापूरमध्ये आणि तिथे आमचा प्रचंड वेळ गेला. खूप वैतागलेलो आम्ही अक्षरशः, इतकं ट्रॅफिक होतं ना की असं वाटलं कधी एकदाचं घरी पोहोचतोय. तर मुंबई ते चांदकमध्ये आम्ही पहिल्यांदाच एवढा लांबचा प्रवास आमचा झाला आहे, कारण की ह्यावेळेस गणपतीमुळे खूप जास्त ट्रॅफिक होतं. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत चांदकमध्ये. हे बघा आई आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या समोर काहीतरी स्पेशल आहे. हा इथे मोठा असा बॅनर लावलेला आहे बघा, गौरी गणपती राजेशाही थाट 2024. आणि सगळ्यांचे फोटो लावले इथे. आईचा फोटो, आम्ही दोघे, आबा पण आले आहेत स्वागत करायला. या आबा, आमचं स्वागत करा तुम्ही खूप जल्लोषामध्ये. <laughs> चांदकची मुलगी Priyanka Khamkar. आणि इथे बघा, इथे हे आबा आहेत, ते ढोल वाजवत आहेत. गेल्या वर्षीचा फोटो आम्ही हे केलेत सगळे. बाई पण भारी देवाचा सेटअप केलेला सगळा. आणि इकडे परी आहे, बबडी आहे. खूप सुंदर सुंदररित्या आपला बॅनर आहे. तर आपलं घर आपली नेहमीप्रमाणे वाट बघत असतं आणि ह्या वर्षीचा गणपती उत्सव पण आपल्याला जल्लोषात करायचा आहे. तर चांदककर, चांदकची मुलगी आली बरं का चांदकमध्ये. तर आता जल्लोष हा 10 पटीने व्हायलाच पाहिजे. चला तर मग करूयात गणपतीचं आगमन सोहळ्याची तयारी. चला तर आता ऑलमोस्ट आमची तयारी झाली आहे आणि अजून पण काय ना काहीतरी काय ना काहीतरी बाकी राहतच. तर आता आम्ही गणपती आणायला चाललो आहोत आणि हेअरस्टाईल वगैरे मी केली आहे बघा, तुम्हाला दाखवते. आणि आईचं अजून चालू आहे उरकायचं, माझं उरकायचं. <laughs> आणि बघा परीचं पण झालेलं आहे. आई तू दाखव. आमच्या आईने आज हाय म्हणते. आणि आता गणपती आणायला चाललोय आम्ही सगळेजण. आणि हे बघा ही परी आहे छोटीशी. हाय कर परी. हाय. तर आता आम्ही सगळे चाललोय गणपती आणायला. चला तर आपल्या गणपतीचं आगमन झालं आहे चांदकच्या टाकीवरती. हे बघा, आणि इथून आपण तो गणपती आपल्या घरापर्यंत वाजत गाजत नेणार आहोत. तर चला आपण गणपतीला वाजत गाजत नेण्याची तयारी करूया.
वाव, परीला टोपी घालण्यात येत आहे. वा वा. हे बघा, दोन वाजंत्री आहेत आपल्याकडे गणपतीसाठी खास.
गणपतीच्या या आगमन सोहळ्यासाठी सर्वांचाच उत्साह ओसंडून वाहत होता. तर वाईवरून आलेला आपला गणपती गाडीमध्ये अगदी थाटात बसला होता. घरातल्या सर्वांनीच गणपती बाप्पा मोरया ह्या नावाचे कुर्ते घातले होते आणि खूप छान सजून राहिलेले. तर वाईवरून आणलेला हा गणपती चांदकच्या टाकीपासून ते आपल्या घरापर्यंत म्हणजे पूर्ण पांदेआळीमधून वाजत गाजत न्यायचा हे आमचं ठरलं होतं. त्यामुळे सगळेजण अगदी जल्लोषामध्ये, अगदी परीपासून, परीने तर जय जयकार खूप छान प्रकारे चालू केला. माझी भाची परी, तिच्या ह्या लाघवी गणपतीच्या जय जयकारामुळे सर्वांचाच अगदी ऊर भरून येत होता आणि सर्वच जण खूप उत्साहामध्ये गणपती बाप्पा मोरया हा जय जयकार करत हा प्रवास चालू होता. गणपतीच्या जय जयकारासाठी मलाही राहवलं नाही, त्यामुळे माझाही जय जयकार चालू झाला. चांदकच्या पूर्ण टाकी परिसरामध्ये फक्त गणपतीचा जय जयकार अगदी दुमदुमत होता. काही खरेखुरे किस्से बरं का.
मोरया! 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 तर चांदकचा गणेशोत्सव सोहळा 2024, त्यासोबतच इकडे आहे आपला चांदकचा गणपती राजेशाही थाट बॅनर आणि त्यासोबतच आपल्या गणपती राजांचं आगमनही थाटात झालेलं आहे. आणि आपण आता घराकडे वळूयात. चला, इकडे बघा, गणपतीच्या आगमनाची छान प्रकारे तयारी चालू आहे. हे बघा, एकदम पायघड्या घालूनच तयारी चालू आहे आणि इकडे आपले गणपती आले आहेत. तर हे बघा, इकडे परी आणि यांची सगळ्यांची लगबग चालू आहे पायघड्या घालण्याची आणि खूप सुंदर अशा पायघड्या घातलेल्या आहेत गणपतीच्या आगमनासाठी, एकदम राजेशाही थाटामध्ये. आणि आपल्या राजांचं आगमन होत आहे चांदकमध्ये. चांदकची भूमी आहे, हे आपलं घर आहे, तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच आहे. आणि ते सगळेजण बघा लगबग करतायत राजांच्या आगमन सोहळ्याची तयारी जल्लोषामध्ये. आणि फुलांच्या पाकळ्या सुद्धा इथे त्यांनी डेकोरेट करून लावल्या आहेत, व्यवस्थित रांगोळी छान काढलेली आहे. मोरया! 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 अतिशय जल्लोषामध्ये आगमन होत आहे आमच्या राजा.
तर आपल्या ह्या गणपतीला म्हणजे आपल्या पाहुण्याला कुणाची नजर लागू नये म्हणून पहिल्यांदा घास ओवाळून टाकणारी माझी आई. दरवाजावरतीच गणपतीला पहिल्यांदा पानापानाने हळदी कुंकू लावून ओवाळून पूजलं गेलं.
मोरया! मोरया!
तर अशा प्रकारे गणपतीचं राजेशाही थाटामध्ये आपल्या घरामध्ये आगमन झालेलं आहे. अतिशय सुंदर देखणी मूर्ती आहे, खूप सुंदर आहे वा.
आणि चांदकमधील बाप्पांचा विषय जेव्हा चांदकच्या आबांसमोर निघतो.
बाप्पाचा विषय लय हार्ड आहे, बाप्पाकडे वरदानाचा कार्ड आहे, बाप्पाचा भक्तांवर ध्यानन, बाप्पाचा घराघरात लाड आहे. बाप्पा इधर अकेला पूरे सृष्टि को बास है, हम इतने लकी बाप्पा हमारे पास है. तुझ्या येण्याची आतुरता अन आस आहे, तूच आमचा बंधू सखा, तूच आमचा श्वास आहे.
तर गणपती जेव्हा आपण घरी आणतो त्याच्यानंतर लगेच ते आसनस्थ करत नाही. गणपतीचं प्राण प्रतिष्ठान म्हणजे गणपतीची प्रतिस्थापना करावी लागते आणि त्याचं पूजन असतं, ते आपल्या ब्राह्मण काकांकडून दरवर्षी होत असतं. तर ह्या वर्षी ते हजर राहिलेले आहेत आणि आता पूजा चालू आहे.
वासुदेवाय नमः. हात जोडायचे आता. ओम भूर्भुवः स्वाहा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु.
दुर्वा, फुले सगळंच काही ब्राह्मण काकांकडून पूजलं जात होतं आणि गणपतीला घालण्यात येत होते. त्यासोबतच गणपतीला जानवंही घालण्यात येतं, हार घालण्यात येतो. सगळं काही पूजन करून मगच आपण गणपतीला आसनस्थ करतो.
गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया. तर आपला गणपती आता आसनस्थ झालेला आहे आणि आता गणपतीची आपली पहिली वहिली आरती होणार आहे ह्या वर्षीमध्ये. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
आणि अशा प्रकारे आमच्या चांदकमधील गणरायाचं आगमन आमच्या घरी झालं आणि खूप उत्साहामध्ये आम्ही स्वागत केलं गणपतीचं. तर तुम्हालाही हा सोहळा आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपला मराठी चॅनल आहे मराठी सणांसाठी, मराठी बांधवांसाठी. त्यामुळे जल्लोष हा झालाच पाहिजे. कसा? थाटात.
वंदन माझे तुझिया पाया, धरी शिरावर कृपेची छाया.